मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज तब्बल 1.5 ते 2 महिन्यापासून ज्या महत्त्वपूर्ण विषयाकडे मी आणि माझे काही सहकारी लक्ष घालून होते, त्या बारी समाजाच्या उपवर युवक युवती परिचय मेळाव्याचं आयोजन 16 तारखेला रविवारला वरवट बकाल येथे थाटात संपन्न होणार आहे. तब्बल 2 महिन्यापासून विदर्भातील जवळपास 3 ते 4 जिल्ह्यामध्ये की ज्या ठिकाणी मोठ्या संख्येनं बारी समाज आहेत, उपवर युवक युवती मुली आहेत, अशा उपवर युवक युवती आणि पालकांपर्यंत पोहोचून आपण मोठ्या प्रमाणात त्या उपवर युवक युवतींचे बायोडाटे अर्थात माहिती संकलित केलेली आहे. आणि त्यामुळे साहजिकच हे सर्व उपवर युवक युवती निश्चितच रविवारला म्हणजे 16 फेब्रुवारी रोजी वरवट बकाल येथे होणाऱ्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. मंडळी, यावर्षी खरं म्हणजे या आयोजनाला उशीर झाला ही बाब जरी खरी असली तरी आयोजन करताना आणि या वर्षात झालेलं आयोजन याचा विचार जर केला तर जवळपास 200च्या क्षमतेने उपवर युवक आणि त्याच तुलनेत जवळपास उपवर मुलीसुद्धा आपल्या या मेळाव्याला हजर राहणार आहेत. सुंदरसं आयोजन वरवट बकालमध्ये तब्बल 6-7 वर्षापासून सुरू असताना यावर्षीसुद्धा पहिल्यापेक्षाही अधिक चांगलं आयोजन करण्याचा प्रयत्न आयोजकांचा आमचा आहे. त्यामुळे साहजिकच या कार्यक्रमाला जे कोणी मान्यवर आपण बोलावले आहेत, तमाम सर्व मान्यवर हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असा मला विश्वास आहे. सोबतच आपण समाजातील ज्या कोण्या विविध बांधवांना या ठिकाणी आमंत्रित केलं आहे, निमंत्रित केलं आहे, हा सोहळा त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहावा असं आम्हाला वाटते. ती सर्व मंडळीसुद्धा आपण प्रामुख्यानं त्यांना या व्हिडिओच्या मार्फत किंवा अजून समाज माध्यमांच्या मार्फत आमंत्रित केलेलं आहे. ती सर्व मंडळी निश्चितच 16 तारखेला या ठिकाणी येईल आणि दिवसभर हा एक सुखद सोहळा, हा कार्यक्रम आपल्याला पाहता येईल.
या कार्यक्रमासाठी म्हणून प्रामुख्यानं आपण अमरावती, अकोला, बुलढाणा आणि खानदेशमध्ये असणारे यावल, भुसावल या ठिकाणच्या मान्यवरांनासुद्धा विशेषतः आमंत्रित केलेलं आहे की जेणेकरून या परिसरामध्ये वरवट बकालसारख्या बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण तालुका असणाऱ्या संग्रामपूर तालुक्यात हा सोहळा संपन्न होताना यापासून अजूनही काही आदर्श घेता आला किंवा याच्यात काही जर त्रुटी असल्या तर त्यासुद्धा त्या आम्हाला सांगतील आणि निश्चितच त्यातून आगामी काळामध्ये याहीपेक्षा चांगला कार्यक्रम आपल्याला करता येईल. मंडळी, आजच्या निमित्तानं मी एवढंच आव्हान माझ्या समाज बांधवांना करतो की 16 तारखेला ठरलेला हा मेळावा अत्यंत चांगल्या उपस्थितीत होईल असं मला विश्वास आहे. खरं म्हणजे या वर्षात राज्यामध्ये पुण्यात आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन मेळावे बारी समाजाचे होत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उपवर युवक युवतींचा भरणा या मेळाव्यात झालेला आहे आणि त्याच तुलनेत ग्रामीण भागात होत असलेल्या या वरुड बकालसारख्या गावातसुद्धा मोठ्या प्रमाणात युवक युवतींचा सहभाग लाभलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत समाज बांधवांनी या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला बगल न देता मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करतो. सोबतच ज्या पत्रकार क्षेत्रामध्ये मी वावरतो त्या माझ्या तमाम पत्रकारांनासुद्धा या निमित्तानं एक आवाहन करतो की त्यांनीसुद्धा हा आमचा सोहळा पाहावा आणि आपापल्या माध्यमातून त्यालासुद्धा प्रसिद्धी द्यावी, यासाठी म्हणून माझ्या पत्रकार भावांनासुद्धा मी निमंत्रित केलेलं आहे. आणि सुंदरसं आयोजन, जेवणाचं आयोजन असेल, कार्यक्रमाचं आयोजन असेल, हे असं आयोजन या निमित्तानं आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं आणि हा कार्यक्रम आणि याचं आयोजन आपल्या सर्वांनी मनापासून याचा लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.